तर व्हिडिओ आवडत असतील माझे तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. आणि हो, ज्या ताईंनी माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून खूप खूप आभार मानते. तर इथे बघू शकता आणि चवीला पण खूप छान लागतात. तर हे आंबट गोड तिखट असं म्हणजे फोडणीचं लोणचं आहे. तर हे फक्त उपवासाला चालत नाहीये आणि हे लोणचं उपवासाला चालतं. तर कसं म्हणतो, जेवण जात नाही, भाज्यांची चव लागत नाही, त्यासाठी वेगळं लोणचं, पापड वगैरे हे सगळं पाहिजे असतं. तर आज मी लिंबाचं लोणचं म्हणजे बऱ्याच वेळा बनवते आणि बाहेरच्या ऑर्डर घेत नाही ताईंनो, इथल्याच फक्त जवळ आसपासच्या ऑर्डर असतील ना तरच घेते मी. तर आज इथे बघा म्हणजे 2 किलोचं लोणचं बनवलं होतं, तर एवढं शिल्लक आहे आता. 1-2 ऑर्डर होते ते दिल्या, पण हे लोणचं थोडं वेगळ्या पद्धतीचं आहे आणि आत्ता दाखवते ना ते एकदा ते पण वेगळ्या पद्धतीचं आहे. म्हणजे इथं का त्यांना ना एक पावशेर लिंब घेतली होती मी, त्याचं लोणचं बनवते. तर ह्या लिंबांना काय केलं तर मी एक 3-4 दिवसासाठी मिठात भिजत ठेवली होती, म्हणजे मुरत ठेवली होती. आणि आज चौथ्या दिवशी करायला घेतले लोणचं. तर त्याच्यात म्हणजे व्हिडिओ काढायचा असं हे नव्हतं, मोबाईल पकडायला कोण नव्हतं, त्यामुळे आधीच ती मिरची पावडर टाकल्या गेली त्याच्यात. तर इथून पुढची रेसिपी मी तुम्हाला दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर आता आपण पुढची प्रोसेस करूयात. तर ह्यात काही न टाकता फक्त मिरची पावडर टाकलेली आहे, तिखटवाली आणि रंगाची मिरची पावडर आहे. तर फक्त मीठ लावून ह्या फोडी ठेवल्या होत्या. पण हे जे भरणीतलं लोणचं आहे ना, तर ह्या भरणीतल्या लोणच्यासाठी आपण म्हणजे मसाला घरी बनवतो, याला खडे मसाले वगैरे लागतात आणि त्याचं हे लोणचं बनवले. आणि हे जे लोणचं आहे ना ते हे उपवासाला पण चालतं लोणचं. पण हे जे बनवतो ना आपण, म्हणजे हे बनवलेलं आहे ना आंबट गोड चवीचं लोणचं आहे हे, तर हे उपवासाला चालत नाहीये. तर आता आपल्याला ह्याच्यात घालायची साखर. तर साखरसुद्धा मी म्हणजे वजनी प्रमाण मोजूनच घेतलेले आहे. तुम्हाला जर ह्याची रेसिपी डिटेलमध्ये पाहिजे असेल तर तशी मला कमेंट करा, मी तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी सांगेल. तर आता म्हणजे जे आपल्या ज्या पद्धतीने लोणचं बनवते ना ती पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करते, त्यामुळे डिटेलमध्ये एवढं काय सांगितलं नाही कारण आणि खूप छान लागतं बरं का हे लोणचं, तुम्ही एकदा खाऊन म्हणजे करून बघा, खूप म्हणजे खूप मस्त लागतं. तर आता आपण गॅसवरती हे पातेलं ठेवूयात आणि मोठा गॅस ठेवायचा आपल्याला. काय होतं, जी काय साखर असते ना त्या साखरेचं पाणी आणि मीठ असतं ना ऑलरेडी आधी, तर ते म्हणजे पाणी चांगलं सुटतं, त्यामुळे ओलं ओलं होतं, हे काय खाली वगैरे चिटकत नाही. त्यामुळे गॅस फुल करायचा आणि छान अशी मोठी उकळी आपल्याला काढून घ्यायची. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे इथे एक उकळी काढून घेतली आणि आपली साखर पूर्ण आता वितळत आली आहे. तर रंग बघू शकता तुम्ही इथे, म्हणजे एकदम साध्या पद्धतीने लोणचं केलंय आणि चवीला पण खूप छान लागतं. ज्यावेळी आपण आंबट गोड चवीचं लोणचं करतो, म्हणजेच तुम्हाला इथलं दाखवते, ह्या भरणीत लोणचं आहे ते, अशा पद्धतीने लोणचं बनवतो ना त्यावेळी इथं मोहरीची, तेलाची आणि खडे मसाल्यांची फोडणी दिली जाते. पण ह्या लोणच्याचा विषय काय झालाय ताईंनो, इथे बघा तुम्ही, दिसायलाच किती सुंदर दिसते लोणचं.
तर ह्या लोणच्याचा विषय काय आहे, म्हणजे माझ्या मुलीच्या जे मॅडम आहेत ना त्यांना त्यांच्या मुलाला खूप लोणचं आवडते आणि त्यासारख्या म्हणतात की पण त्याला ह्यातलं काय होते लोणचं हे थोडंसं त्यांना वाटते की म्हणजे तिखट लागते त्याला लोणचं, म्हणून त्याच्यासाठीच मी स्पेशल लोणचं बनवले. ही पद्धत एकदम वेगळी आहे. तर पूर्ण बघा पातळ झाले हे. तर आपल्याला एक 7-8 मिनिटासाठी छान असं हे लोणचं शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर जरी आत्ता इथं आपल्याला पातळ वाटलं ना तरी लोणचं नंतर ज्यावेळी थंड होतं ना त्यावेळी एकदम आळल्यासारखं आणि घट्ट असं होतं. तर त्यांच्या बाळासाठी लोणचं पाहिजे म्हणून थोडी आज वेगळ्या पद्धतीने बनवलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. तर आता बघा इथे म्हणजे लोणचं आत्ता शिजायला ही प्रोसेस सुरू झाली. कशावर हे ठरवायचं, थोडा थोडा फेस येतोय जेणेकरून ते आपण साखर घातलेली असते ना त्यामुळे, आणि जे मिठाचं पाणी असतं ना ते पूर्ण आटलं जातं, म्हणजे आत्ताशी सुरुवात झाली आणि साखरेचे कण पण इथे दिसत आहेत तुम्हाला. तर एक 7-8 मिनिटासाठी छान असं आपल्याला बारीक गॅसवरती याला शिजवून घ्यायचंय. तर आता आपण शिजवून देऊयात. तर इथे बघा एक 6-7 मिनिटं झाले, 6-7 मिनिटं मी हे आपलं लोणचं शिजवून घेतले. तर परफेक्ट झाले लोणचं. आणि हे तुम्हाला जरी आत्ता पातळ दिसत असेल तरी तुम्हाला मी आत्ता भरणीतलं लोणचं दाखवलं ना आंबट गोड चवीचं ताईंनो, त्या पद्धतीने हे लोणचं होतं घट्ट म्हणजे पूर्ण असं. तर एक 3-4 दिवसासाठी मुरत ठेवलं ना तर खूप म्हणजे खूप छान चव लागते ह्याची. तर इथे तुम्हाला फेस आल्यासारखा दिसत असेल, पण जे काय आपण मसाले वापरतो पावडर साखर वगैरे तर त्याचा दिसतोय. हे लोणचं खराब वगैरे झालेलं नाही. ज्या पद्धतीने पुन्हा एकदा दाखवते की बरणीत आपलं लोणचं आहे ना अशा पद्धतीने आपलं परफेक्ट असं लोणचं तयार होतं. तो फेस वगैरे अजिबात काही दिसत नाही. तर इथे बघू शकता तुम्ही. तर इथे बघा ताईंनो दोन प्रकारची लोणची दाखवलेत मी. हे लोणचं उपवासासाठी चालतं आणि करायची तर एकदम सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ आवडत असतील माझे तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. आणि हो, ज्या ताईंनी माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब केले त्यांच्या मनापासून खूप खूप आभार मानते. तर इथे बघू शकता आणि चवीला पण खूप छान लागतात. तर हे आंबट गोड तिखट असं म्हणजे फोडणीचं लोणचं आहे. तर हे फक्त उपवासाला चालत नाहीये आणि हे लोणचं उपवासाला चालतं. तर एका रिक्वेस्टमुळे त्या बाळाच्या मी हे वेगळ्या पद्धतीने लोणचं केले. जर डिटेलमध्ये रेसिपी हव्या असतील तुम्हाला तर मला तसं कमेंट करून सांगा, नक्कीच मी तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी दाखवेल.